भाजपाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल झाल्यानंतर जिल्ह्यात पहिल्यांदा येणारे माजी खासदार उन्मेषदादा पाटील व खासदारकीचे उमेदवार करण पवार यांचे पाचोरा रेल्वे स्थानकावर जंगी स्वागत करण्यात आले. या संदर्भातील वृत्त असे की कालच खासदार उन्मेषदादा पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेतला. त्यांच्यासोबत पारोळ्याच्या माजी नगराध्यक्ष करण बाळासाहेब पवार यांनी देखील हाती शिवबंधन बांधले. या दरम्यान आज रेल्वेने उन्मेष पाटील व करण पवार हे पक्ष जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत आणि सहकाऱ्यांसह रेल्वेने जळगाव येथे दाखल झाले. याआधी पाचोरा रेल्वे स्थानकावर ट्रेन थांबली असताना स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अतिशय जल्लोषात स्वागत केले. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजीने संपूर्ण फलाटासह रेल्वे स्थानकावर दुमदुमल्याने दिसून आले. नरेंद्र दादासिंग सूर्यवंशी आणि राजूभाऊ काळे यांनी पुष्पगुच्छ देऊन उन्मेषदादा आणि करणदादा यांचे स्वागत केले. या प्रसंगी अनिल सावंत, शहर प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक विकास वाघ, दादाभाऊ चौधरी, संजय चौधरी, राजूभैया पाटील, संतोष पाटील, खंडू सोनवणे, नामदेव चौधरी, नितीन लोहार, भूपेश सोमवंशी, तालुका युवा अधिकारी हरीश देवधरे, शहर युवा अधिकारी मनोज चौधरी, शहर युवा अधिकारी अभिषेक खंडेलवाल, इम्रान पेजारी, सोनू शिंपी, प्रवीण वाघ, संदीप सिसोदिया, भरत पाटील आणि जिभाऊ पाटील, संभाजी ब्रिगेडसह समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.